हरिपाठी कीर्ती मुखी जरी गाये, पवित्रची होये देह त्यांचा. तपाचे सामर्थ्ये तपेनिला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढ गम्ये ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीन दिदले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठी कीर्ती मुखी जरी गाय, पवित्रची होये देह त्यांचा. हरिनाम जर आपण मुखाने घडी घडी गायलं तर आपला देह पवित्र होतो. तपाचे सामर्थ्य तपिनीला अमुपन, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. हा हरिनामामुळे आपलं तप होतं आणि एवढं तप होतं का त्याला मापच नाही, अमूप तप होतं. ह्यामुळे हरिनाम घ्या आणि तो चिरंजीव मनुष्य कल्पेपर्यंत वैकुंठात नांदतो. एवढंच नाही, मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नवर होणे ठेले. एवढंच नाही तर आई वडील भाऊ सगोत्र अपार म्हणजे सगळं गोत्र चतुर्भुज होऊन जातं. एका मनुष्याने हरिनाम घरातल्या कुटुंबातल्या एका मनुष्याने जर घेतलं तर एवढं त्याचं पुण्य आहे, पण आपण करत नाही. माऊली म्हणतात, हे गूढगम्य ज्ञान हे माझ्या दादानी, माझ्या गुरुनी माझ्या हातात दिलं आहे.